सत्तर फूट रस्त्यावरील भाजीपाला, फळे विक्रेते, फेरीवाले यांनी पालिका प्रशासनाच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढलाय. भाजी मंडईवरील अतिक्रमणाची कारवाई तात्काळ रोखा, अन्यथा माननीय मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार असल्याचा इशारा कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिलाय.
सोलापूर शहरात घोंगडे वस्ती, विजापूर वेस, विजापूर नाका, फॉरेस्ट रेल्वे स्टेशन, नीलमनगर, जुना विडी घरकुल, विमानतळ, बाळीवेस, अशोक चौक अशा विविध ठिकाणी रस्त्यांवर किरकोळ भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले हा आपला स्वतःचा स्वयंरोजगार म्हणून भाजीपाला विक्री करतात. त्याचप्रमाणे सोलापूर शहरात तब्बल चाळीस वर्षांपासून किरकोळ फळ विक्रेते, भाजी विक्रेते, चारचाकीवाले, फेरीवाले हे आपली रोजीरोटी आणि उदरनिर्वाहासाठी स्वयंरोजगार करत आहेत. यासाठी सत्तर फूट भाजी मंडई येथे रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर बसून स्थिर अथवा फेरी करत भाजीपाला, फळे विक्री करत आहेत. यावर त्यांचे कुटुंब आणि प्रपंच अवलंबून आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून दर दोन तीन महिन्याला एकदा त्यांच्यावर कारवाई होते. कारवाई दरम्यान त्यांनी उधार, उसने किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारामधून कलम भरून आणलेला भाजीपाला, फळे, जीवनावश्यक वस्तू यांचे राजरोसपणे जागेवरच उद्ध्वस्त केले जाते. कारवाईच्या नावाने जप्त केले जाते. त्यामुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा तर पडतोच, मात्र त्या दिवशी कुटुंबासह उपासमारीची वेळ येते. प्रशासनाकडे याचना करूनही प्रशासन काही ऐकत नाही. त्यामुळे त्यांच्यावर बारमाही अतिक्रमण विभागाची संक्रांत आहे. साहेब, हातावरचे पोट असून आम्हाला जगू द्या, आमच्या पोटावर पाय देऊ नका, अन्यथा ही पोटातली आग डोक्यात जाईल. जर हा निर्णय लागला नाही तर सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री शासकीय पूजेनिमित्त पंढरपूर येथे येणार आहेत. त्यावेळी मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी जाहीर सभेत दिला आहे.
धंदा करतात, चाळीस पन्नास शेतकरी धंदा करतात. दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र शासनाने जी आर काढला, भाजीपाला आणि फळ विक्रेते कुठेही बसून ते विक्री करू शकतात असे जी आर आहे. पण महानगरपालिकेनं कोणालाही विश्वासामध्ये न घेता करोडो रुपये खर्च करून चिप्पा मार्केट केले. तो चिप्पा मार्केट दारूचा अड्डा झालेला आहे. आतापर्यंत दोन मर्डर झालेले आहे. अनेकदा आम्ही भाजीवाल्याचं प्रबोधन करून त्या चिप्पा मार्केटमध्ये तीन चार वेळेला मार्केट बसवण्याचा प्रयत्न केला. पंधरा दिवस, महिना, दीड महिने बसले. रोज तर त्यांना पन्नास शंभर रुपये जर विक्री होत नसेल तर हे दोनशे माणसं मरायचं का?
या शहरामध्ये, राज्यामध्ये दोन नंबर धंदे करायला पूर्ण संरक्षण आहे, पण आम्ही वाहतुकीला अडथळा न करता भाजी विकणं गुन्हा आहे. म्हणून आज कमिशनरला सकाळी दहा वाजता भेटलो, पस्तीस चाळीस मिनिटं चर्चा झाली. त्याने लवकरच निर्णय देईन असं सांगितलं. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक आहे, चार चार पाच पाच हजाराचा माल उचलून नेतात, त्या मालाचं काय होतं पत्ता लागत नाही. तिथं दोन अतिक्रमणाच्या गाड्या आणि पोलीस ठेवलेलं आहे, कोणी त्या ठिकाणी भाजीपाला विकू नये. मग आम्ही काही दरोडे घालायचे का? जगायचं कसं आम्ही? अरे मुंबईमध्ये जावा, व्हीटी स्टेशन पुढे किती गर्दी आहे, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गर्दी किती आहे. पुण्याचं बघा, इतर शहरामध्ये बघा, या सोलापुरामध्ये स्टेशन रोडचं मार्केट आहे, इतर ठिकाणचे मार्केट आहे, रस्ते.